ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಮತ್ತು ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ಸಾರ್ವತ್ರಿಕ ಚುನಾವಣೆ 2026 ಎಲ್ಲ ಪಕ್ಷಗಳ ಪ್ರಚಾರದ ಶುಭಾರಂಭ ಜೋರಾಗಿದೆ. ಅದರಲ್ಲಿ ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಏಕನಾಥ್ ಶಿಂದೆಯವರ ಶಿವಸೇನೆ ಪಕ್ಷದ ಸಂಕ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಗಟ್ ಪ್ರವೀಣ್ ಅವರಾದಿಯವರ ಗಿರ್ಗಾಂವ್ ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ಘಟದ ಪ್ರಚಾರ ಶುಭಾರಂಭ ಇವತ್ತು ನೂರಾರು ಕಾರ್ಯಕರ್ತರ ಮುಖಂಡರ ಸಮ್ಮುಖದಲ್ಲಿ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಿದರು. ಇನ್ನು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಶಿವಸೇನಾ ವಿಧಾನಸಭಾ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಶ್ರೀ ಪ್ರವೀಣ್ ಅವರಾದಿ, ಶಿವಸೇನಾ ತಾಲೂಕು ಪ್ರಮುಖರಾದ ಶ್ರೀ ಅಂಕುಶ್ ವಾಳೆ, ಇನ್ನೂ ಸಾಕಷ್ಟು ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಭಾಗಿಯಾಗಿ ತಮ್ಮ ಮುಂದಿನ ನಡೆಯ ಬಗ್ಗೆ ಮಾತನಾಡಿದರು.
दैवत छत्रपती शिवराय आणि या भारतीय राज्यघटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आज या गिरगावच्या पवित्र भूमीमध्ये, आज या विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये आपण या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी सर्वजण उपस्थित झालात. आणि ज्या पद्धतीनं प्रवीण अवराधींना घडवण्यासाठी कावेरीताई आज मैदानात आहेत, जसं छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्यासाठी ज्या राष्ट्रमाता राज्यमाता जिजाऊ महासाहेब मैदानात उतरल्या, त्याच पद्धतीनं प्रवीण अवराधींना घडवण्यासाठी आज आपल्या कावेरीताई मैदानात उतरलेले आहेत. तर या सर्व गिरगाव व गिरगाव गटातील सर्व मतदार बंधू भगिनींनी आपलं आपलं मत देऊन प्रवीण भाऊंना परत एकदा या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या भगवा, शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित झालात, सर्वांनी आलात, त्याबद्दल सर्वांचं मी आभार मानतो. मी माझी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026च्या गिरगाव पंचायत समिती गणाचा आज प्रचाराचा शुभारंभ आजच्या या शुभ मुहूर्तावरती आपल्या सर्वांच्या आणि त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे युवा सेनेचे प्रमुख, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते आज संपन्न झाला. आणि या संक जिल्हा परिषद गणातून आमचे नेते प्रवीण भाऊ औरादी यांच्या मिसेस, आमचे ताई कावेरीताई औरादी यांनी धनुष्यबाण या चिन्हावरती त्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर या गिरगावच्या पंचायत समिती गणातून याच गावचा मी एक मुलगा, याच गावचा एक भूमिपुत्र म्हणून माझे स्वतःचे राजकुमार उर्फ बंडू रामचंद्र चव्हाण यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. संक पंचायत समिती गणातून आमचे मोठे भाऊ कारंडे, प्रकाश भाऊ कारंडे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. ते सुद्धा आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या गावचे सरपंच कुंभार साहेब आणि त्याचबरोबर सर्व शिवसैनिक आज या ठिकाणी उपस्थित आहात.
आज मी जास्त न बोलता सर्वांना, माझ्या माता भगिनींना आणि त्याचबरोबर वडीलधारी मंडळी आणि सर्व तरुण वर्गांना एक कळकळीची विनंती आहे. सर्वांना तुम्हाला माझा हात जोडून सर्वांना नमस्कार आहे. कारण आपल्या संख जिल्हा परिषदेतून 50 वर्षाचं राजकारण पाहता संख गावासाठी म्हणा, संख जिल्हा परिषदेसाठी जो काय बदल घडायला हवा होता ते काय बदल आपल्याला दिसून आलेला नाही. तुम्हा सर्वांना मला एक कळकळीची विनंती आहे, संख पंचायत समिती आणि संख जिल्हा परिषद आणि संख गिरगाव पंचायत समितीतून तुम्ही सर्वांनी आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावं. येणाऱ्या काळामध्ये अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आणि त्याचबरोबर प्रवीण भाऊंच्या नेतृत्वाखाली आपण एक विकासाचं विजन घेऊन आम्ही या रणांगणात उतरलेलो आहे. विरोधी पक्षाकडे कोणतं विकासाचं विजन नाही. या ठिकाणी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही लढाई लागलेली आहे. जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. निवडणूक घेत असताना प्रेमापोटी निवडणूक करायची असते, परंतु एक निवडणूक एक वेगळ्या टप्प्यावरती जाऊन पोहोचलेले आहे. मित्रांनो, सर्वांना मला सांगायचं आहे, रात्र ही वैऱ्याची आहे. आपण सर्वांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. येणाऱ्या 5 तारखेला कोणत्याही भूलथापांना बळी न पडता धनुष्यबाण या चिन्हासमोरील पॅनल टू पॅनल मतदान करून त्या संख जिल्हा परिषद मध्ये आपण एक नवीन इतिहास घडवायचा आहे. अध्यक्ष, 1997ला माझे वडील सरपंच झाले, त्यावेळेस या गिरगाव ग्रामपंचायतवरती भगवा फडकवलाय. आज मी त्यांचा एक मुलगा म्हणून या गिरगाव पंचायत समितीमध्ये परत एकदा मी धनुष्यबाण या शिवसेनेतून उमेदवारी तुम्ही जाहीर केली, तुमचं मी मनापासून आभार मानतो. कारण मला खूप ऑफर होती, ज्या ज्या मी कसं झाले काय झालं अध्यक्षांना सर्व माहित आहे. सर्व सर्व पक्षांना मी डावलून शिवसेनेचीच उमेदवारी का फडकवली, शिवसेनेचीच उमेदवारी का घेतली, त्याचं खूप मोठं कारण आहे. 1997ला ज्या पद्धतीने गिरगाव ग्रामपंचायत भगवा फडकवला, आज परत एकदा संख जिल्हा परिषद, संख पंचायत समिती, गिरगाव पंचायत समितीमध्ये भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, या कोणी तुम्हाला मी ग्वाही देतो.
आपण सर्वजण मिळून शिंदे साहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी 8 तारखेला आपण नक्कीच जाणार आहोत. परंतु परत एकदा मित्रांनो सांगतो, येणारी 3-4 तारीख ही वैऱ्याची असणार आहे. कुणीकडून सुद्धा काहीतरी घुसणार आहेत, काहीतरी हमेश दाखवणार आहेत. त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीची फिल्डिंग लागलेली आहे. कुठल्याही वेळेला बळी न पडता आपले प्रवीण भाऊ एक गोरगरीब जनतेतून, गोरगरीब सामान्य घराण्यातून आलेला एक माणूस आहे. आपण सर्वजण कष्टकरी शेतकरी आहोत. सर्वांना प्रवीण भाऊंचं म्हणजे कौतुक करावं असं वाटतं. 50 वर्षाच्या इतिहासामध्ये पाटलांच्या विरोधात कोणी लढाई लढली नव्हती, त्या पठ्ठ्यानं लढाई हातात घेतलेल्या आहे. कार्यकर्त्यांच्या जीवावर आपण ह्या संख जिल्हा परिषद गटातून भगवा फडकवायचा आहे आणि येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये आपण शिंदे साहेबांच्या मार्फत हे संख जिल्हा परिषद गट शिवसेनेला दत्तक द्यायचा आहे आणि येणाऱ्या काळात आपण विकास कामं करूया. पुढच्या पंचवार्षिकमध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्या तालुक्याचा आमदार हे 2029 ला हे शिवसेनेच असेल, आजच मी जाहीर करतो. जास्त न बोलता कोणत्याही नेत्यावरती टीका करणार नाही, विरोधी पक्षावरती टीका करणार नाही. एक 50 वर्ष ज्यांना सत्ता दिलेली आहे, तुम्ही 5 वर्ष आम्हाला सत्ता द्या. 5 वर्षामध्ये तुम्हाला जर काय आमचं बरं नाही वाटलं तर पुढच्या 5 वर्षानंतर ज्या वेळेस इलेक्शन लागेल त्यावेळेस तुमच्या दारामध्ये आम्ही मतदान मागायला येणार नाही, हे आमचा शब्द असणार आहे. या ठिकाणी परत एकदा तुम्हाला सांगतो, गिरगाव पंचायत समितीमधून पॅनल टू पॅनल मतदान देऊन अध्यक्ष तुम्हाला मी रात्री सांगितलंय, प्रवीण भाऊ तुम्हाला परत एकदा सांगतो, या गिरगावमधून, गिरगाव पंचायत समितीमधून तुम्हाला लिडिंग कोणत्या पद्धतीने मिळणार आहे तुम्हाला माहिती आहे. गिरगावमधून तुम्हाला कमीत कमी आम्ही 800 ते 900 मताधिक्यानं लिडिंग देऊ, एवढं मी तुम्हाला ग्वाही देतो. या ठिकाणी परत एकदा तुमचा सर्वांचा या शुभारंभास तुम्ही सर्वजण उपस्थित राहिलात तर तरुण वर्गांचा, त्याचबरोबर महिला वर्गांचा, त्याचबरोबर सर्व वडीलधारी मंडळांचा मी परत एकदा धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.
आपल्या गिरगावमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये संख जिल्हा परिषद मतदारसंघ आणि गिरगाव पंचायत समिती मतदारसंघ आणि संख पंचायत समिती या दोन उमेदवारांच्या प्रचारानिमित्त या ठिकाणी आज आपण गिरगावच्या ग्रामदैवतमध्ये नारळ फोडून या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी करता आहोत. जिल्हा परिषदच्या उमेदवार म्हणून आमचे मित्र प्रवीण आवरादी यांच्या धर्मपत्नी कावेरीताई आवरादी आणि आत्ता ज्यांनी सुंदर असं आपलं स्वतःचं मत या ठिकाणी प्रदर्शित केलं ते राजकुमार चव्हाण साहेब आणि आमचे कारंडे साहेब प्रकाश या ठिकाणी आपल्या आशीर्वादासाठी आपल्यासमोर शिवसेना पक्षानं धनुष्यबाण चिन्हावरती या ठिकाणी उभे केलेले आहेत. आज चव्हाण साहेब जी आपली व्यथा आपण या ठिकाणी प्रकट केली, या महाराष्ट्राची मुलूक मैदान तोफ हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जर जत तालुक्यामध्ये जर पहिली कुठल्या गावात जर चमकत असेल तर त्या गावापैकी गिरगावचं नाव या ठिकाणी प्रथमतः या ठिकाणी येतं आहे. कारण 1995ला या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून जे मनोहर जोशी साहेब होते त्यावेळी आपल्या गावातील आता काय हयात नाहीत लोक, राज जमदाडेसारखी लोक, धनुष्यबाण या चिन्हावरती शिवसेना या ठिकाणी उठाव केलेली लोक या गावात निर्मिती झालेली होती. आज शिवसेना हा पक्ष एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालत असताना आज महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री आणि गेले 2.5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं. सर्वसामान्य जनतेसाठी तळागाळामध्ये गोरगरिबांच्यासाठी पोचवण्यासाठी जी लाडकी बहीण योजना या ठिकाणी अंमलात आणली त्याचे शिल्पकार म्हणून एकनाथ शिंदे साहेबांना श्रेय जात आहे. आज बरीच मंडळी या ठिकाणी आता सुरुवात आहे, आम्ही केलं असं म्हणणारी लोक या ठिकाणी येणार आहेत, पण आपल्याला सर्वांना माहिती आहे की खरी ही योजना एकनाथ शिंदे साहेबांनीच दिलेली आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे साहेबांना या आमच्या लाडक्या बहिणी तर विसरणारच नाहीत, परंतु लाडके भाऊ देखील या ठिकाणी विसरता कामा नयेत. आज गेले प्रवीण आवरादी, आम्ही स्वतः जे काय शिवसेनेचे कार्यकर्ते संघमधले जे आहेत या लोकांनी गेले 3-4 वर्ष आम्ही सातत्याने पाठपुरावा केला की म्हैसाळ योजनेचं पाणी या 65 गावांना मिळावं यासाठी अहोरात्र आम्ही प्रयत्न केला, परंतु आम्हाला बऱ्याच लोकांनी या ठिकाणी आश्वासन देण्याच्या पलीकडचं त्याच्या पलीकडं आम्हाला पाणी देण्याचं काम कोणी केलेलं नाही. परंतु आमच्या जतचे विधानसभा प्रमुख योगेशजी जानकर साहेबांची ज्यावेळी या ठिकाणी निवड झाली त्यावेळी आम्ही योगेश जानकर साहेबांना एक विनंती केली की साहेब, आमच्या तालुक्यासाठी काही नको, आज आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या जवळ आहात, एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे आपण एखादा शब्द टाकला तर निश्चित साहेब तो उचलू शकतात. आम्हाला एकमेव पाणी हीच अत्यावश्यक गरज आहे आणि हे पाणी देण्यासाठी आपण निश्चित पुढाकार घ्यावा अशी भूमिका ज्यावेळी त्यांच्याकडे आम्ही मांडली त्यावेळी आपल्या गिरगावचे बरीच मंडळी त्या ठिकाणी साक्षीदार म्हणून वर्षा बंगल्यावरती हजर होती. त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांचा जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमासाठी गिरगाव तर होतच, पण आपल्या पूर्व भागातील जवळजवळ 30 ते 40 गावातील लोक वर्षा बंगल्यावरती हजर होती. त्या कार्यक्रमामध्ये शिंदे साहेबांनी 2000 कोटीचा निधी आपल्या म्हैसाळ विस्तारित योजनेसाठी दिलेला आहे. ते देखील काम आज आपल्या जत तालुक्यापासून गिरगावपर्यंत जे जे तलाव पकडलेले आहेत ते देखील काम या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. या भागातला ऊसतोडीला जाणारा कामगार आपल्या गावातच राहावा या हेतूने ही योजना या ठिकाणी आपल्या शेतापर्यंत शिंदे साहेबांनी राबवलेली आहे. शिंदे साहेबांचं काम पाहता आज विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्या असताना आमच्या उमेदवाराला वेगवेगळ्या पद्धतीचे आमिष दाखवून दमदाटी करण्याचा प्रयत्न करून एकनाथ शिंदे साहेबांचं धनुष्यबाण या ठिकाणी थांबवता येते का यासाठी विरोधक रात्र दिवस प्रयत्न करत आहेत. आज आमच्या जिल्हा परिषदच्या जतच्या विभागातील 5 जिल्हा परिषदचे उमेदवार या ठिकाणी आम्ही उभे केलेले आहेत. पंचायत समितीसाठी 10 उमेदवार रिंगणात आहेत. आज या सर्व उमेदवारांची ताकद पाहता विरोधक वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याकडे आमिष पाणी दिलेलं आहे, त्या याची जाणीव ठेवून आपण त्यांना या प्रभागातून जे आमचे 3 उमेदवार आपल्या जिल्हा परिषदमध्ये उभे आहेत त्या उमेदवारांसाठी आपण भरघोस मतदान द्यावं अशी मी आपणास विनंती करतोय. आज पंचायत समितीने जिल्हा परिषद उमेदवारांना निवडून देण्याच्या पाठीमागचा उद्देश हाही आपण समजून घेणं गरजेचं आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या विहिरीचा प्रश्न असू दे, एखाद्या घरकुलाचा विषय असू दे किंवा एखाद्या अपंगाच्या पेन्शनचा विषय असू दे, आपल्या वाडी वस्तीला जाणाऱ्या रस्त्याचा विषय असू दे, हे विषय सोडवायची जर ताकद असेल तर त्यासाठी आपल्या पक्षाचे, आपल्या विचाराचे या ठिकाणी उमेदवार निवडून देणे गरजेचं आहे. आज ह्या महाराष्ट्राचे रोजगार हमीचे मंत्री म्हणून ज्यांचं नाव पुढं आहे ते भरतशेठ गोगावले हे आमच्या शिवसेनेचे मंत्री आहेत. कोट्यावधी रोजगार हमीची कामं देण्याची धमक त्यांच्यामध्ये आहे. आज आपल्या भागामधला जर विकास करायचा असेल तर शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच्या उमेदवाराला आपण या ठिकाणी निवडून दिलो तर निश्चित आपल्या पुढच्या काळामधले जे काय वाडी वस्तीचे रस्ते असतील, विहिरीचे प्रकरण असतील किंवा घरकुलाचे प्रश्न असतील, ह्या वेगवेगळ्या जे काय प्रश्न आपल्या गावाच्या विकासात्मक जे जे काय प्रश्न असतील ती निश्चित प्रश्न या ठिकाणी सुटतील. म्हणून शिवसेनेच्या उमेदवाराला जर आपण या ठिकाणी निवडून दिलो तर निश्चित पुढच्या काळामध्ये जे आमच्या महाराष्ट्राचे रोजगार हमी मंत्री आहेत त्यांच्याकडून निश्चित निधी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने खेचण्यासाठी आपणाला मदत होईल. यासाठी परत एकदा मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो, जे आमचे 3 जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे जे उमेदवार उभे आहेत त्या उमेदवारांना भरगच्च मताने निवडून द्यावं अशी मी आपणास विनंती करतो. आणि प्रवीण अवरादी यांनी ज्या दोन पाटलांच्या विरोधात जे काय उभारण्याचं धाडस निर्माण केलं त्याला आपण सर्वांनी साथ द्यावी अशी मी आपणास विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.